नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक 31 जुलै 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही महत्त्वाची माहिती सांगायची आहे आणि त्यामध्ये सगळ्यात पहिली माहिती आहे ती म्हणजे आपल्या शेअर मार्केट मराठीच्या ॲप बाबत आहे. शेअर मार्केट मराठीचं आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्मवरील मोबाईल ॲप उपलब्ध आहे. तुम्ही ते तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. यामध्ये आपले free courses, premium group, paid courses अशा सर्व सर्व्हिसेसचा समावेश आहे. त्याचबरोबर आता आपण जे दररोज सकाळी 9 ते 10:30 आपलं लाईव्ह सेशन असतं, याचे अलर्ट सुद्धा आपण आता या ॲपच्या नोटिफिकेशन मार्फत देत असतो. जसं इतर कुठल्याही ॲपमध्ये नोटिफिकेशन येतं तसं आपल्या ॲपचं सुद्धा नोटिफिकेशन येतं आणि ह्या नोटिफिकेशनचं वैशिष्ट्य असं आहे की ते 8:30 ते 8:45च्या दरम्यान तुम्हाला नोटिफिकेशन येतं आणि तुम्ही जर बरोबर 9 वाजता त्या नोटिफिकेशनवर क्लिक केलं तर तुम्ही डायरेक्टली आपल्या यूट्यूबला रिडायरेक्ट होता आणि आपलं लाईव्ह सेशन तुम्हाला बघायला मिळतं. तर अशा पद्धतीनं हे नोटिफिकेशन येतं. आपले जे पेड कोर्स आणि प्रीमियम ग्रुपमधील सदस्य आहेत त्यांना हे दररोज नोटिफिकेशन येत असणार. त्याचसोबत जे फ्री कोर्समधले सदस्य आहेत यांना आठवड्यातले 3 दिवस सोमवार, बुधवार आणि शुक्रवार हे नोटिफिकेशन येत असेल. तुम्ही अजूनपर्यंत ते नोटिफिकेशन ट्राय केलं नसेल तर मुद्दाम ट्राय करा. बरोबर 9 वाजता त्या नोटिफिकेशनला क्लिक करा, तुम्हाला लाईव्ह सेशनमध्ये डायरेक्ट जाता येईल, जॉईन होता येईल. तर अशा पद्धतीनं आपलं हे ॲप आहे. तुम्हाला जर हे ॲप डाउनलोड करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये जी पहिलीच कमेंट आहे, ज्याला आपण पिन कमेंट असं म्हणतो, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला ह्या लिंक उपलब्ध आहेत. हे झालं शेअर मार्केट मराठीच्या ॲप बाबत. आता उद्याच्या लाईव्ह मार्केट सेशनबद्दल थोडक्यात माहिती बघूया. तर उद्या म्हणजेच गुरुवार दिनांक 31 जुलै 2025 रोजीचं जे लाईव्ह मार्केट सेशन आहे हे प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी असणार आहे. प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी दररोज लाईव्ह मार्केट सेशन असतं आणि या सेशनची वेळ सकाळी 9 ते 10:30 अशी आहे. तर हे झालं लाईव्ह मार्केट सेशन विषयी. आता आपण पुढे जाऊया आणि शेवटची माहिती बघूया आणि त्यानंतर आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर ही शेवटची माहिती आहे पेड कोर्सेस बाबत. आपले सर्व जे पेड कोर्सेस आहेत, ज्यामध्ये मनी मशीन कोर्स आहे, ऑप्शन Trading कोर्स आहे, या दोन कोर्सना एकत्र करून कॉम्बो कोर्स आहे आणि त्यानंतर आपल्याला आत्ता नुकताच लॉन्च झालेला आत्मा कोर्स जो आहे ज्यामध्ये आपण ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स या चार शास्त्रांच्या साहाय्यानं मार्केटचं विश्लेषण कसं करायचं हे शिकवतो. तर हा कोर्स आपल्याला त्याच्यासाठी आता प्रवेश सुरू झालेले आहेत. तुम्हाला जर याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा WhatsApp message 9405927989 या नंबरवर पाठवा. तुम्हाला या सर्व कोर्सेसची माहिती सांगितली जाईल. तर ही झाली काही महत्त्वाची माहिती. आता आपण डायरेक्टली जाऊया आपल्या मूळ विषयाकडे आणि इंडेक्समध्ये आज बुधवारी कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करूया. विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. तर इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण काल बघितलं होतं की कशा पद्धतीनं आपण सांगितलेल्या लेवललाच रिव्हर्सल आलं होतं, रिव्हर्सल होणार हे सांगितलेलं होतं आणि कशा प्रकारे इथे डब्ल्यू पॅटर्न म्हणून आपल्याला रिव्हर्सल आलं ते तुम्ही काल बघितलेलं होतं. आता आपल्याला फोकस करायचा आहे फक्त आजच्या डेटावर. आज काय झालं बघा, आज गॅप अप ओपन झालं. गॅप अप ओपन झालं, मी वरच्या बाजूला 3 लेवल दिल्या होत्या कालच, तुम्हाला आठवत असेल, आणि सांगितलं होतं की ह्या एरियाच्या आसपास येऊन काल जी तेजी झाली 29 तारखेला, ही तेजी ह्या एरियाच्या आसपास येऊन थोडंसं ह्याला पॉज लागू शकतो आणि आपल्याला एम पॅटर्न म्हणून ह्या लेवलच्या आसपास आपल्याला एकदा सेलिंग बघायला मिळू शकतं. अर्थात आजच्या दिवशी काय झालं, आज थोडंसं वोलाटाईल मुवमेंट बघायला मिळाली, पण आज जर तुम्ही बघितलं तर आपण हे जे पहिलं टार्गेट दिलेलं होतं आणि मी नेहमी सांगतो की आपलं जे पहिलं टार्गेट असतं, पहिल्या टार्गेटची गॅरंटी सगळ्यात जास्त असते. हे 29 तारखेची जी तेजी झाली त्याच्यामध्ये आपल्याला पहिलं टार्गेट आल्यानंतर आपल्याला एकदा सेलिंग बघायला मिळालं, त्यानंतर बाउन्स झाला, परत थोडंसं सेलिंग झालं, त्यानंतर पुन्हा एकदा अचानक आपल्याला वरच्या दिशेनं मुवमेंट बघायला मिळाली. अर्थात आज लाईव्ह सेशन होतं आणि आजचं लाईव्ह सेशन सर्वांसाठी होतं, तर त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की आधी 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर चेक करा आणि 1:1चा आपल्याला टार्गेट लक्षात ठेवून विचार करायचा आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीनं आजचं ओपनिंग झालं. ही पहिली 5 मिनिटाची कॅन्डल आहे. 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला काय दिसतंय, इथून तेजी झाली, इथून खाली आलं, परत इथून तेजी झाली आणि इथून खाली जायला लागलं, बरोबर. आणि मी सांगितलेलं होतं की लेवल ब्रेक झाली, एम पॅटर्न आपल्याला एक्झिक्यूट झाला किंवा एम पॅटर्नचा आपल्याला ट्रेंड सुरू झाला. हे कधी ओळखायचं, तर ही जी लाईन आहे ह्या लाईनच्या खाली काय झालं पाहिजे, ह्या लाईनच्या खाली एक रेड कॅन्डल क्लोज झाली पाहिजे आणि दुसऱ्या कॅन्डलनं त्याचा लो ब्रेक केला पाहिजे. हा लो जर दुसऱ्या कॅन्डलनं ब्रेक केला तरच आपल्याला हा एम पॅटर्न ब्रेक झाला असं समजता येईल. आता आपले जवळजवळ 850 पेक्षा जास्त भाग लाईव्ह आपल्या ह्या दैनंदिन विश्लेषण मालिकेचे झालेले आहेत. तर मी दरवेळेला लेव्हल ब्रेक झाली तर ती कधी ब्रेक होते याविषयी जर विश्लेषण सांगितलंय तर ते ह्या पद्धतीनंच सांगितलंय. वरच्या बाजूला समजा ही लेवल वरच्या बाजूला ब्रेकआउट झाली असं कधी म्हणणार, तर एक ग्रीन कॅन्डल आपल्याला वर क्लोज झाली पाहिजे आणि त्या ग्रीन कॅन्डलचा हाय नेक्स्ट कॅन्डलनं मोडला पाहिजे. ओके, बऱ्याच जणांना काय वाटतं लेवल ब्रेकआउट झाली म्हणजे काय, तर ह्या लेवलच्या फक्त किंमत जराशी खाली आली की लेवल ब्रेकआउट झाली. मी ह्याला ब्रेकआउट मानत नाही, कारण ह्याच्यामध्ये फॉल्स ब्रेकआउटची शक्यता असते. किंवा वरच्या बाजूला जाताना फक्त लेवलच्या वर किंमत गेली, ह्याला आपण ब्रेकआउट मानत नाही. कधी कधी काय होतं, किंमत नुसती वर जाते आणि मग खाली येते, बरोबर. तर ह्याच्यासाठी आपण एक सिस्टीम बनवली आणि ती सिस्टीम मी तुम्हाला इथे सांगितली. इथे काय झालं बघा, ब्रेकआउट तर आला पण ब्रेकआउटचा लो तुटला का नेक्स्ट कॅन्डलला? तुम्हीच तुमच्या मोबाईलवर किंवा लॅपटॉप डेस्कटॉप जिथे तुम्ही चार्ट बघताय तिथे चेक करा, तर तुमच्या लक्षात येईल की इथे आपल्याला लो तुटला नाही. तर त्यामुळे काय झालं, आपल्याला इथे ब्रेकआउट झालाच नाही. त्यानंतर काय झालं, पुन्हा वर गेलं. आता काय झालं, आपला एम पॅटर्न थोडा शिफ्ट झाला. पहिला एम पॅटर्न कुठे होता, पहिला एम पॅटर्न आपल्याला इथे होता. ओके, सॉरी मी परत काढून दाखवतो. पहिला एम पॅटर्न आपल्याला इथे होता. ओके, ह्या पद्धतीनं होता, पण ह्याच्यामध्ये ब्रेकआउट आलं नाही आणि त्यानंतर पुन्हा बाउन्स झाला. आता आपला एम पॅटर्न कुठे शिफ्ट झाला, आता आपला एम पॅटर्न इथे शिफ्ट झाला. ओके, या पद्धतीनं आपल्याला दुसरा एम पॅटर्न, ह्या एम पॅटर्नचा आपल्याला ब्रेकआउट आलं. आता ह्या एम पॅटर्नचं ब्रेकआउट कुठे आलं तर मी तुम्हाला दाखवतो. आता ही ऍक्च्युली 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमसाठी दाखवली. 15 मिनिटासाठी जर इथे एम पॅटर्न बनला असता तर ही लेवल होती. आता मी काय करतो, हीच लेवल उचलतो आणि ह्या लेवलला आणून ठेवतो. ही आपल्याला ज्याचं ब्रेकआउट मिळालं ती लेवल आहे, बरोबर. आणि मी काय सांगितलं होतं, 1:1 टार्गेट आपल्याला घ्यायचं असतं. मी ते कसं घ्यायचं हे सुद्धा मी दाखवलेलं होतं. मी आता परत दाखवतोय, 1:1 टार्गेट आलंय का आपण चेक करूया. तर इथे शॉर्ट पोझिशन घ्यायची, ब्रेकआउट कुठे होतं या ठिकाणी आपण एंट्री घेणार होतो. त्यानंतर आपला स्टॉप लॉस कुठे असणार असता, या एम पॅटर्नच्या वरचा हा जो दुसरा टॉप होता त्याच्या आसपास. आणि आपल्याला टार्गेट कुठपर्यंत आलं, टार्गेट आलं इथपर्यंत. तुम्ही चेक करू शकता 0.99 म्हणजे ऑलमोस्ट 1:1 टार्गेट आपल्याला इथे आलेलं आहे. म्हणजे एखाद दुसरा पॉइंट जर किंमत खाली गेली असती तर आपल्याला टार्गेट बरोबर 1:1 आलं असतं, पण इथे 1:1 टार्गेट आलंय असं आपण म्हणू शकतो. 0.99 is equal to 1, बरोबर. तर अशा पद्धतीनं आपल्याला इथे दिसतंय 1:1 टार्गेट आलं. आणि त्यानंतर काय झालं, अचानक बाउन्स यायला सुरुवात झाली आणि हा खूप मोठा बाउन्स होता. मी सांगतानाच सांगितलं होतं की जर काही कारणामुळे हा हाय ब्रेक झाला ओके, तर मात्र काय होईल, हा जो हाय बनला होता ना, ह्या हायचं महत्व संपून जाईल आणि मग 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर किंवा पुढे सगळ्या टाइम फ्रेमसाठी आपल्याला मग नेक्स्ट हाय असेल तो बघायला लागेल. आणि हे मी का सांगितलं होतं याचं कारण तुम्हाला सांगतो की वरच्या बाजूला आपले अजून 2 टार्गेट बाकी होती, तर त्यामुळे अशा वेळेला काय होतं, इथूनच जर रिव्हर्सल आलं ना तर थोडंसं रिव्हर्सल येतं, पण लगेच एकदा वर जाऊ शकतं, कारण वरच्या बाजूला अजून बरीच जागा शिल्लक आहे, बरोबर. तर त्यामुळे वर जाऊ शकतं. अर्थात जास्त वर गेलं नाही, परत खाली यायला लागलं. आता काय झालं ते मी तुम्हाला सांगतो, आणि हे कशासाठी सांगतोय की तुम्ही Trading करताना याचा तुम्हाला खूप जास्त उपयोग होणार आहे. आता काय झालं बघा, हा नवीन हाय बनला, त्यामुळे आता इकडची जी प्राइस ऍक्शन होती ही आपल्यासाठी गैरलागू झाली, इरिलेव्हंट झाली, बरोबर. आता आपल्याला इथून पुढची गोष्ट आहे तीच लक्षात ठेवायची आहे. ओके, तर आता काय झालं, इथून बघितलं तर एवढी मोठी तेजी झाली, परत खाली आला, परत वर गेलं, परत खाली येताना आपल्याला मोडला का, नाही मोडला, म्हणजे आता हा एम पॅटर्न आपल्याला चालणार नाही. आता दुसरा एम पॅटर्न कुठे तयार झाला, इथे तयार झाला, इथून खाली आलं, इथून वर गेलं, परत इथे खाली आलं. हा लो मोडला का, नाही, म्हणजे आता हाही एम पॅटर्न आपल्याला चालणार नाही. मग आपण पुढे जायचं, इथून पुढे गेलो आपण, इथून हा हाय बनला, खाली आलं, वर गेलं, इथून ब्रेकआउट आलं. हा एम पॅटर्न बनला का, येस बनला, म्हणजे आपल्याला हा लो तुटला. आता आपण इथे चेक करूया. मी तुम्हाला काय करतो, थोडं झूम करतो म्हणजे व्यवस्थित दिसू शकेल. या एम पॅटर्नचं आपल्याला हे कधी आलं, या एम पॅटर्नचं मी तुम्हाला दाखवतो. इथे जाऊया शॉर्ट पोझिशनला, येस, आपल्याला स्टॉप लॉस कुठे ठेवायचा आहे, इथे ठेवायचा आहे. टार्गेट किती आलं आपण चेक करूया. टार्गेट इथे आलं, इथे बघा 1.04 आलं, म्हणजे 1:1 टार्गेट आपल्याला इथे सुद्धा मिळालं. म्हणजे ज्या वेळेला इथे सुद्धा एम पॅटर्न बनला आणि हा एम पॅटर्न जर तुम्ही काळजीपूर्वक बघितला तर आपण दिलेल्या पहिल्या टार्गेट जवळच दुसरा हाय बनला. म्हणजे इथे काय झालं, इथे वर गेलं, इथे खाली आलं, इथे वर गेलं आणि आपल्याला ब्रेकआउट झालं. तर ह्या एम पॅटर्न मध्ये सुद्धा आपल्याला, अर्थात हे काय आहे, 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरचे ट्रेड आहेत, त्यामुळे हे स्कॅल्पिंगचे छोटे छोटे 10 पॉईंट, 15 पॉईंट, 20 पॉईंट असे आपण इथे ट्रेड घेऊ शकतो आणि तिथे आपल्याला हे ह्या पद्धतीनं बघायला मिळालं. अर्थात हे ट्रेड घेण्यासाठी खूप जास्त कॉन्फिडन्स लागतो, खूप जास्त अनुभव लागतो, तरच तुम्ही असे ट्रेड घेऊ शकता. मी इथे दाखवतोय म्हणून लगेच उद्यापासून असे ट्रेड घेऊ नका, कारण जेव्हा एखादा स्टॉप लॉस हिट होईल, तुम्ही जर तुम्हाला अनुभव नसेल तर तुमचा सगळा कॉन्फिडन्स तिथेच संपून जाईल. तर असं होऊ नये म्हणून मी तुम्हाला थोडंसं कॉशन दिले. आता आपण काय करूया, 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये जाऊया आणि पुढचं विश्लेषण करूया.
<clears throat> थोडा चार्ट ऍडजस्ट करून घेतोय. येस, इथे तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्याला आता काय झालंय की 15 मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये ह्या इकडच्या भागाचं महत्व आता संपलंय, कारण हा हाय ब्रेक होऊन हा नवीन हाय बनलाय. आता जर एम पॅटर्न बनणार असेल तर तो इथून पुढे बनेल 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर. तर इथे तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला दिसतोय की अशा प्रकारे एक एम पॅटर्न बनू शकतोय. ओके, हा जर खरोखर एम पॅटर्न बनायला लागला ना तर अतिशय उत्तम असा एम पॅटर्न बनतोय. आणि ह्याच्यामध्ये जर किंमत खाली यायला लागली तर आपल्याला असं लक्षात येईल की इथून किंमत खाली जाऊ शकते. सध्या 840 845च्या जवळ क्लोज, 855च्या जवळ क्लोजिंग आलंय. खाली यायला लागलं तर आपण साधारणपणे 24,800च्या आसपास किंमत खाली येताना बघू शकतो. आता इथपर्यंत येताना काय होईल, सध्या व्होलाटाईल दिसतंय त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करायचा आहे. 850च्या खाली आलं तर साधारणपणे आपल्याला 825च्या आसपास म्हणजे इथे एक पहिलं टार्गेट ठेवायला लागेल, 800च्या आसपास दुसरं टार्गेट ठेवायला लागेल, 775च्या आसपास तिसरं ठेवायला लागेल आणि मग असं करता करता 750 पर्यंत आपल्याला खाली येताना दिसू शकतं. तर अशा पद्धतीने आपल्याला चित्र दिसतंय. साधारणपणे जर 750 पर्यंत जर खाली आलं, इथे 760 ची आहे, 750 ची लेवल इथे कुठेतरी येणार, तर इथपर्यंत जर खाली आलं ना तर आपल्याला चांगल्या पद्धतीनं सेलिंग झालं असं म्हणता येईल. त्यानंतर काय होईल, प्राइस ऍक्शनवर अवलंबून आहे आणि बाकी सर्व गोष्टी आपण उद्या डिस्कस करणारच आहोत. अर्थात जर समजा खाली नाही आलं, उद्या काय झालं, कारण वर जायला सुद्धा अजून स्कोप आहे. आता इथे थोडंसं काय असतं, आपल्याला प्राइस ऍक्शन किंवा टेक्निकलवर का लक्ष ठेवायचं आहे, कारण ॲस्ट्रोनुसार आपल्याला ह्या तीन लेवल तर मिळाल्या, बरोबर, पण आपल्याला अजून दिशा क्लिअर झालेली नाहीये. वर जायला पण स्कोप आहे, बरोबर, खाली येण्यासाठी आपल्याला एम पॅटर्न बनलेला तर दिसतोय, बरोबर, बनत आलेला दिसतोय, पूर्ण बनला नाही अजून, बनत आलेला दिसतोय. समजा उद्या काय झालं, फ्लॅट ओपन झालं, कारण उद्या एक्सपायरी आहे, निफ्टीची एक्सपायरी आहे. उद्या जर समजा फ्लॅट ओपन झालं आणि वर जायला लागलं तर तुम्हाला इथे डब्ल्यू पॅटर्न सुद्धा बनलेला दिसू शकतो, बरोबर. असा जर डब्ल्यू पॅटर्न बनला तर मग आपल्याला वरच्या दिशेनं वर जायला अजून स्कोप आहेच, बरोबर. तर त्यामुळे वर जाताना सुद्धा आपल्याला दिसू शकतं. तर उद्या प्राइस ऍक्शन काय होतीये, सुरुवातीला थोडंसं थांबून मग आपल्याला लक्षात घ्यावं लागेल आणि त्याच्यानुसार उद्याचं प्लॅनिंग करावं लागेल. तर माझ्या मते मी तुम्हाला इथे दोन्ही प्रकारे कशा विश्लेषण करायचं असतं हे सांगितलं. जास्त डिटेलमध्ये सांगितलं याचं कारण उद्या सर्वांसाठी आपलं लाईव्ह मार्केट सेशन नाहीये, उद्या फक्त पेड कोर्स आणि प्रीमियम ग्रुपमधील सदस्यांसाठी आहे, त्यामुळे इतरांना थोडंसं अधिक माहिती व्हावी ह्यासाठी मी तुम्हाला ह्या सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत. आता आपल्याला काय झालंय, ह्या सर्वाचं महत्त्व संपलंय, त्यामुळे ही ज्या लाल लाईन्स आहेत ही आम्ही काढून टाकतो. आणि उद्यासाठी जर आपल्याला ठेवायची असेल तर दोन नवीन लाईन काढून दाखवतो तुम्हाला. पहिली लाईन इथे काढावी लागेल, कारण हा आपल्याला काय होईल, 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरचा एम पॅटर्नचा ब्रेकआउट लेवल असेल. आणि दुसरी आपल्याला काय करावी लागेल, इथे काढावी लागेल.
बरोबर. काय होईल, इथून खाली टिकायला लागलं तर एम पॅटर्न होईल, बरोबर, या पद्धतीनं. ओके, एम पॅटर्न होईल, म्हणून ह्या लेवलचं महत्व आहे. ही लेवल कशासाठी आहे, जर त्या लेवलच्या वर टिकायला लागलं तर आपल्याला डब्ल्यू पॅटर्न होईल, तेव्हा ह्या लेवलचं महत्व आहे. आता आपल्याला उद्या काय चेक करायचं आहे की ह्यापैकी कोणत्या ठिकाणी जात आहे. खाली येण्याची शक्यता पहिल्यांदा थोडी जास्त वाटतेय, खाली आलं तर आपण जसं सांगितलं 850 पासून 825 पर्यंत, मग 800 पर्यंत, मग 775 पर्यंत आणि मग 750 पर्यंत, अशा पद्धतीनं आपण खाली 4 टार्गेटचा विचार करू शकतो. कारण हे एवढं व्होलाटाईल झालंय त्यामुळे छोटी छोटी टार्गेट आपण घेऊन चालू शकतो. तर माझ्या मते तुम्हाला विश्लेषण निफ्टीचं चांगल्या पद्धतीनं लक्षात आलेलं आहे. आपण आता पुढे जाऊया बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीमध्ये सुद्धा असंच झालं. तुम्ही इथे बघितलं तर तुमच्या क्लिअर कट लक्षात येईल की आपल्याला पहिल्या 15 मिनिटांमध्येच गॅप अप ओपनिंग नंतर सेलिंग बघायला मिळालं. आणि याचं कारण काय होतं, याचं कारण तुमच्या लक्षात आलंच असेल, मगाशी जसं सांगितलंय की वरच्या बाजूला मी फायनल 3 टार्गेट लेवल दिल्या होत्या, 1, 2 आणि 3, बरोबर. तर हे पहिलं टार्गेट आलेलं होतं आणि पहिलं टार्गेट येण्याची शक्यता आपल्याकडे 90 ते 95% असते. इथून जी तेजी स्टार्ट झाली, बरोबर, ती खाली वर करत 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 आपल्याला इथपर्यंत तर नक्की येऊ शकते. 90-95% चान्स आहे ती इथपर्यंत येईल, बरोबर, आली. आता पुढं काय, आता हा फायनल हे होते टार्गेट, तर त्यामुळे आता इथे आपल्याला सेलिंग बघायला मिळणार. सेलिंगचा पहिला अटेम्प्ट झाला, बाउन्स आला, दुसरा अटेम्प्ट झाला, परत बाउन्स आला, परत अटेम्प्ट झाला. अशा पद्धतीनं आपल्याला लक्षात येते की ह्या लेवलच्या वर टिकत नाहीये. म्हणजे मी जे तुम्हाला विश्लेषण करून सांगितलं होतं की काल जसं सांगितलं होतं की इथून वर जाईल ते बरोबर ठरलं, आज जसं सांगितलंय की इथे कुठेतरी एम पॅटर्न म्हणून खाली येईल तेही बरोबर ठरताना दिसायला सुरुवात झालेली आहे. जरी अजून पूर्ण बरोबर ठरलं नसलं तरी बरोबर ठरायला सुरुवात झाली आहे, कारण ह्याच्या वर टिकत नाहीये, वर आल्यावर सेलिंग येत आहे. आता इथे काय झालं बघा, इथे तुमच्या लक्षात येईल की वर गेलं, खाली आलं, परत वर गेलं आणि इथे खाली आलं मात्र क्लोजिंग येऊन वर दिलंय. त्यामुळे आपला जो नियम आहे की हा जो लो होता ह्याच्या खाली एक रेड कॅन्डल क्लोज व्हायला हवी होती आणि त्याचा लो नेक्स्ट कॅन्डलनं ब्रेक करायला हवा होता, तो नियम इथे नाही झाला. तर त्यामुळे आपल्याला इथे ब्रेकआउट आलं असं म्हणता येणार नाही. आता तर काय झालंय, आता हा हाय वर बनलाय, त्यामुळे ह्या हायचं महत्व संपलेलं आहे. आता इथून पुढे आपल्याला बघायचंय. तर ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही जर शोधलं तर तुम्हाला लक्षात येईल की जसं मी तिकडे निफ्टीमध्ये 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर दाखवलं तसं इथे सुद्धा तुम्हाला अनेक संधी मिळालेल्या, छोट्या छोट्या का असेनात मिळालेल्या लक्षात येतील. तर ते तुम्ही चेक करून बघू शकता. तर ह्याच्यामध्ये सुद्धा काय होऊ शकतं, थोडंसं आणखीन सेलिंग होण्याची शक्यता आहे. तर किती होऊ शकेल, काय होऊ शकेल, तर ते आपण उद्या मार्केट ओपन झाल्यानंतर जे लाईव्ह सेशन असेल त्यामध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. आता आपण पुढे जाऊया सेन्सेक्समध्ये. सेन्सेक्समध्ये पण सेम निफ्टी प्रमाणेच आपल्याला मुवमेंट बघायला मिळाली.
सेन्सेक्स मधल्या लेवल काही कारणामुळे दिसत नाहीयेत, आपण पुन्हा एकदा लोड करूया म्हणजे त्या लेवल्स दिसतील. ओके, तर सेन्सेक्स मध्ये मी ह्या लेवल दिल्या होत्या. काल तुम्ही बघू शकता की परफेक्ट आपल्याला इथे सपोर्ट घेतला, वर गेलं, ह्या लेवलला बरोबर परफेक्ट रेजिस्टन्स घेतला, परत खाली आलं आणि जी तेजी झाली होती त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की हा एरिया जो आहे ना, या एरियाला फायनल टार्गेट म्हणतात आणि त्यातलं पहिलं टार्गेट येण्याची शक्यता आहे. काल इथे पहिलं टार्गेट आलेलं नव्हतं, इथपर्यंत आलं होतं. आज बघा ओपनिंगच त्याच्यावर झालं, त्यामुळे पहिलं टार्गेट आलं, सेलिंग झालं, सेम निफ्टी प्रमाणे झालं. पहिलं एकदा खाली आलं मात्र लगेच एक बाउन्स झाला आणि मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की वर स्कोप राहिला असल्यामुळे कदाचित एकदा बाउन्स पण येऊ शकतो, त्यामुळे 1:1 ची छोटी टार्गेटच मी तुम्हाला सजेस्ट केलेली होती आणि तशाच प्रकारे येताना आपल्याला दिसतायत. आता उद्यासाठी काय दिसतंय? उद्यासाठी आपल्याला असं दिसतंय की ह्या पद्धतीनं आपल्याला इथे एम पॅटर्न बनू शकतोय. जर हा एम पॅटर्न बनला, हा लो जर ब्रेक झाला तर याच्यामध्ये सेलिंग येऊ शकतं. टार्गेट्स किती येऊ शकतात? 1:1 टार्गेट तुम्ही नेहमीप्रमाणे कॅल्क्युलेट करूच शकता, तर ते मी सांगेन आणि उद्याच्या लाईव्ह सेशनमध्ये आपल्याला ॲस्ट्रोनुसारची टार्गेट सुद्धा सांगेन. आता ह्या लेवलचं महत्त्व राहिलेलं नाही, त्यामुळे ही लेवल आपण काढून टाकूया. तर अशा पद्धतीनं हे झालं तीनही इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण जाता जाता काही महत्त्वाची माहिती, जे ShareMarket Marathi परिवारात नवीन सदस्य आहेत, नव्यानंच जर तुम्ही हा व्हिडिओ बघताय तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर यामध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची की तुम्ही जर ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला ShareMarket Marathi परिवारात सामील व्हायचं आहे तर तुम्हाला दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. दोन गोष्टी कुठल्या करणं आवश्यक आहे? त्यातली पहिली गोष्ट आहे ती म्हणजे आपला ग्रुप जॉईन करणं आवश्यक आहे. आता तुम्हाला ग्रुपची लिंक कुठे मिळणार? या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये गेलात की तुम्हाला ग्रुपची लिंक मिळणार. तुम्ही व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करा. त्यानंतर तुम्हाला दुसरी गोष्ट करणं महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपलं ॲप डाउनलोड करा. तुम्ही जर ॲप डाउनलोड करायचं असेल तर त्याची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर ह्या दोन गोष्टी केल्यात की तुम्ही ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य होणार. आता एकदा सदस्य झालात की तुम्हाला माहिती पाहिजे की ह्या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कशा पद्धतीनं दिलं जातं. तर ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण तीन लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे फ्री कोर्सेसची, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुपची, तिसरी लेवल आहे पेड कोर्सेसची. तर ह्या तीन लेवलच्या माध्यमातून शेअर मार्केटचं शिक्षण दिलं जातं. मी तुम्हाला पहिल्यांदा FreeCourse म्हणजे काय आहे ते सांगणार आहे. तर आत्ता जो तुम्ही व्हिडिओ बघताय याला आपण काय म्हणतो की हा दररोज संध्याकाळी दुसऱ्या दिवशीचं मार्केटचं विश्लेषण करणारा व्हिडिओ असतो. याला दैनंदिन विश्लेषण असं आपण नाव दिलेलं आहे. तर तुम्हाला दररोज संध्याकाळी दैनंदिन विश्लेषण मालिकेतला व्हिडिओ फ्री ऑफ कॉस्ट बघायला मिळेल. हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्यानंतर आपल्याला फ्री कोर्समध्ये आज जसं सर्वांसाठी लाईव्ह मार्केट सेशन झालं, असं सोमवार, बुधवार आणि शुक्रवार सर्वांसाठी लाईव्ह मार्केट सेशन असतं आणि त्यामधल्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी देत असतो. तर त्यामुळे त्याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. इथे FreeCourse म्हटलंय, त्यामुळे काही कोर्सेस सुद्धा आपण फ्री ऑफ कॉस्ट देतोय, ज्यामध्ये पहिला कोर्स आहे, तुम्ही अगदी नवीन असाल आणि तुम्हाला ShareMarket अगदी ABCD पासून शिकायचं असेल तर आपला पहिला कोर्स अतिशय उत्तम आहे, ज्याचं नाव आहे ShareMarket starter course. ह्या कोर्समध्ये आपण शेअर मार्केटमधल्या सगळ्या संकल्पना अगदी व्यवस्थित समजून सांगितलेल्या आहेत. तुम्हाला हा कोर्स कुठे उपलब्ध होईल तर आपल्या ॲपमध्ये उपलब्ध होईल. तर हा झाला पहिला कोर्स. एकदा तुम्हाला मार्केटची बेसिक कळली, त्यानंतर तुम्हाला टेक्निकल अनालिसिस शिकायचं आहे तर त्यासाठी आपण टेक्निकल अनालिसिसचा एक FreeCourse उपलब्ध करून दिलेला आहे. आणि मला ह्या कोर्सबद्दल सांगताना अतिशय आनंद वाटतो की हा कोर्स इतका चांगल्या पद्धतीनं बनवलेला आहे की कोणत्याही पेड कोर्समध्ये जेवढं शिकवलं जाणार नाही तेवढं ह्या फ्री कोर्समध्ये शिकवलेलं आहे. तुम्ही हा कोर्स सगळा एकदा कंप्लीट करा, तुमच्याच गोष्ट लक्षात येईल. हा कोर्स कुठे उपलब्ध आहे? हा सुद्धा ॲपमध्येच उपलब्ध आहे. त्यानंतर तिसरा कोर्स, पहिला कोर्स काय आहे तर अगदी शेअर मार्केटचे बेसिक शिकलो. बेसिक शिकल्यानंतर आपली इच्छा झाली की आता मार्केटचं विश्लेषण आपल्याला करता यायला पाहिजे, तर त्याच्यासाठी आपण टेक्निकल अनालिसिस शिकलो. आता टेक्निकल अनालिसिस शिकल्यानंतर आपली इच्छा काय होणार? माझी इच्छा होणार मला ट्रेडर व्हायचं आहे. तिसऱ्या कोर्सचं नावच आहे मला ट्रेडर व्हायचं आहे, बरोबर. तर ट्रेडर होण्यासाठी काय काय गोष्टी आवश्यक आहे, अतिशय उत्तम पद्धतीनं हा कोर्स बनवलेला आहे, तुम्ही त्याचे व्हिडिओ बघू शकता. हा कोर्स सुद्धा ॲपमध्येच उपलब्ध आहे. तर अशा एकूण 5 गोष्टींचा अतिशय सुंदर असा बुके म्हणजे आपला FreeCourse आहे. तुम्हाला या FreeCourse विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर फ्री आणि कोर्स असे दोनच शब्द व्हॉट्सअप मेसेजमध्ये टाईप करा आणि हा मेसेज या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला रिप्लायमध्ये सर्व फ्री कोर्सेसची सगळी डिटेल माहिती सांगितली जाईल. त्यानंतर आपली दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप. आता प्रीमियम ग्रुपमध्ये जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल प्रीमियम ग्रुपविषयी तर प्रीमियम ग्रुप असे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला प्रीमियम ग्रुपविषयी सर्व माहिती सांगितली जाईल. जसं फ्री कोर्सेस ॲपमध्ये उपलब्ध आहेत त्याचबरोबर आपल्याला प्रीमियम ग्रुपची 1 वर्षाची मेंबरशिप सुद्धा ॲपमध्येच उपलब्ध आहे. हे आता तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर तुम्ही ॲपमधनं काय करू शकता, प्रीमियम ग्रुपची 1 वर्षाची मेंबरशिप घेऊ शकता. तुम्हाला जर पेड कोर्सेस विषयी अधिक माहिती पाहिजे तर पेड कोर्स असे दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज बनवायचा आणि तो ह्या नंबरला पाठवून द्यायचा. तुम्हाला रिप्लायमध्ये दिवसभरामध्ये रिप्लाय येईल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व कोर्सेसची माहिती सांगितली जाईल. आता जसं फ्री कोर्सेस तुम्हाला ॲपमध्ये उपलब्ध आहेत, त्यानंतर ॲपमध्येच तुम्ही प्रीमियम ग्रुपची मेंबरशिप घेऊ शकता. त्याच पद्धतीनं ॲपमध्येच तुम्ही पेड कोर्सेसची ॲडमिशन देखील घेऊ शकता. तुमची ॲडमिशन झाल्या झाल्या लगेचच तुम्हाला त्या कोर्समध्ये जे काही व्हिडिओ उपलब्ध असतील त्यांचा लगेच ॲक्सेस मिळतो. तर त्यामुळे अतिशय आधुनिक असं आपण तंत्रज्ञान त्यासाठी वापरलेलं आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेल की ह्या सर्व गोष्टी आहेत. आता आपण जाता जाता एक महत्त्वाचा कोर्स आहे. अनेकांनी इच्छा व्यक्त केली, आपण मागच्या 6 महिन्यापासून अतिशय उत्तम पद्धतीनं मार्केटचं विश्लेषण ॲस्ट्रोच्या साह्यानं करतोय. अनेकांनी अशी विचारणा केली की आपल्याला याच्यावर काही कोर्स आहे का, म्हणून आपण जुलै महिन्यातच, या महिन्यातच एक कोर्स लॉन्च केला. मागच्या महिन्यात ॲक्च्युली लॉन्च केला होता, ह्या महिन्यात त्याची पहिली बॅच झाली आणि अतिशय उत्तम पद्धतीनं भरभरून त्याच्यासाठी प्रतिसाद आपल्याकडून मिळालेला आहे. त्या कोर्सचं नाव आहे आत्मा कोर्स. आता हे नाव कसं ठेवलं तर ह्या प्रत्येक शास्त्रातलं जे पहिलं पहिलं अक्षर आहे तर astrology, astronomy, technical analysis and mathematical analysis, बरोबर. तर ह्या सगळ्याला एकत्र केलं की जो शब्द बनतो त्याचं नाव आहे आत्मा, म्हणून आपण ह्या कोर्सचं नाव ठेवलंय आत्मा कोर्स. तुम्हाला ह्याच्याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर आत्मा कोर्स असा दोनच शब्दाचा मेसेज व्हॉट्सअपमध्ये टाईप करून तो या नंबरला पाठवा, तुम्हाला सर्व माहिती सांगितली जाईल. तर हे झालं नवीन सदस्यांसाठी महत्त्वाची सूचना. आता आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलोय आणि त्यावेळी तुम्हाला मला प्रश्न विचारायचा आहे तो म्हणजे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेचच लाईक करत जा आणि बघून झाल्यानंतर तो व्हिडिओ कसा वाटला, काही प्रश्न असतील, काही शंका असतील किंवा काही सूचना द्यायच्या असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य द्या. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.